आज नेवरीकरांचं भव्यदिव्य ओपनचं मैदान आणि या मैदानात पुन्हा एकदा लढत झाली. विठ्ठल नाना बुधकर आणि शाकीर पठाण तळेगावकर छत्रपती संभाजीनगरचे यांच्यात आज पुन्हा एकदा लढत पाहायला मिळाली सीमेला. मित्रांनो, विठ्ठल नाना वर्सेस शाकीर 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 भाई यांच्यात लढत झाली होती काल प विसापूरच्या मैदानात आणि तेव्हा बाजी मारली होती शाकीर भाई यांनी, त्यांचा शंभू आणि चिमणे यांनी. पण आज आजच्या मैदानात पुन्हा एकदा लढत पाहायला मिळाली आणि आज बाजी मारली विठ्ठल नानांनी, म्हणजेच काय तर भोंगा आणि पाखरेंनी. होय होय मित्रांनो, तुम्ही पी थ्री लाईव्ह जाऊन सेमी पाहू शकता. मित्रांनो, विठ्ठल नाना आणि भोंगा पाखरे यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. तसेच शाकीर पठाण यांचा सम्राट देखील चांगलाच पाहिला, काटाकेला शे लढत शेवटच्या क्षणापर्यंत दिली, त्याचंसुद्धा मनापासून खूप खूप अभिनंदन आणि आगामी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. विठ्ठल नाना फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज सलग दुसऱ्या दिवशी विठ्ठल नाना गुलाल दिसणार. तुमचं वैयक्तिक मत काय? आज विठ्ठल नाना एक नंबर करणार का? पाखरे आणि भोंगा एक नंबरची मानकरी होणार का? कमेंट करून नक्की सांगा. चला आता मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.